भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांना पैसे वाटताना रंगेहात पकडण्याचा दावा बहुजन विकास आघाडीच्या नेत्यांनी केला आहे. या प्रकरणी राज्याच्या राजकारणात एकच खळबळ उडाली आहे. विनोद तावडे यांच्या विरोधात एफ आय आर दाखल करण्याची मागणी विरोधकांनी केली आहे.
विरारच्या विवांत हॉटेलमध्ये भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे भाजपच्या नेत्यांना भेटण्यासाठी आले होते. मात्र त्यांच्याकडे वाटण्यासाठी पाच कोटी रुपये असल्याची ऐकीव माहिती बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना मिळाली. यानंतर एकच खळबळ उडाली. यातच भाजपचे नेते विनोद तावडे यांनी पैसे वाटल्याच्या आरोपावरून बहुजन विकास आघाडीने त्यांना विरारमधील एका हॉटेलमध्ये घेरून ठेवले. यावरून राज्यामध्ये एकच खळबळ उडाली असून विनोद तावडे यांना अटक करण्याची मागणी विरोधकांनी केली आहे.
मी बोलतो. मला एवढंच सांगायचं आहे की जसं राजन नाईक यांनी सांगितलं, निवडणूक निवडणुकीच्या दिवशी निवडणुकीच्या दिवशी ज्या आचार त्या दिवशी वोटिंग मशीन वगैरे याबाबतची माहिती मी दिली आणि त्यामुळे कुठेही इलेक्शन निवडणूक आयोग आचारसंहिता भंग नाही. त्यामुळे वास्तव आम्ही सांगितलंय. हितेंद्र अप्पानी आणि यांनी पण आपलं जे चिकित्सा आहे त्यांनी सांगितलंय. आता निवडणूक आयोगाने पोलीस
आज विरार में विनोद तावड़े जी, जो कि एक जनरल सेक्रेटरी और सीनियर लीडर हैं भारतीय जनता पार्टी के, वो एक रेड में, और ये रेड इलेक्शन कमीशन की नहीं थी, वो जो उनके अपोजिंग कैंडिडेट हैं उनने जब रेड किया तो उनके पास पांच करोड़ रुपए और एक डायरी जिसमें उन्होंने किसको पैसा बांट रहे थे एक होटल में पाए गए हैं. तो ये क्लियरली साबित करता है जो हम बार बार आरोप लगा रहे हैं कि ये वो सरकार है भारतीय जनता पार्टी की जिसने सोच लिया है कि वो सत्ता में तभी आ सकते हैं जब धनबल का इस्तेमाल करते हैं. उद्धव ठाकरे जी के ऊपर इलेक्शन कमीशन ने चार बार चेकिंग की थी. उनकी एक वेलकमिंग कमेटी थी, हर बार वो किसी हेलीकॉप्टर से उतरते थे, उनका चेकिंग करते थे. तो ये ही इलेक्शन कमीशन गुजरात से आ रहे खोखे, दिल्ली से आ रहे खोखे रोकने में, नियंत्रण करने में नाकामयाब कैसे रहा? सबसे पहले तो सवाल ये उठता है विनोद तावड़े जी विरार में, अगर विरार में ही पांच करोड़ बांटते हुए पाए गए हैं तो बाकी सारे कॉन्स्टिट्यूंसीज में भारतीय जनता पार्टी कितना पैसा खर्च कर रही होगी?
राजकारणाची, समाजकारणाची सर्व नीतिमूल्य ही पायाशी दाबण्याचं काम भारतीय जनता पार्टी करत आहे. त्यांच्या पक्षाचा एक राष्ट्रीय सरचिटणीस खुल्या मुंबईच्या एका हॉटेलमध्ये बसून पैशाचा वाटप करतोय.
मतदारांना पैसे देण्याचं काम चालू आहे, मतं विकत घेण्याचं काम चालू आहे, खुलेआम लोकशाहीची हत्या करण्याचं काम चालू आहे. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाही सुदृढ करण्यासाठी आपल्याला संविधान दिलं, त्या संविधानाचीच हत्या करण्याचं काम, लोकशाहीची हत्या करण्याचं काम भारतीय जनता पार्टीचा एक राष्ट्रीय सरचिटणीस मुंबईच्या हॉटेलमध्ये बसून करतो. त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. निवडणूक आयोग हे फक्त विरोधी पक्षाच्या नेत्यांचे हेलिकॉप्टर तपासतात, त्यांच्या बॅगा तपासतात, पण अशा पद्धतीने खुलेआम जर कोण पैशाचं वाटप करत असेल तर ह्याच्यावर निवडणूक आयोग नेमकी काय कारवाई करतायत हे महाराष्ट्राला दिसलं पाहिजे.
पैसे वाटतानाचा व्हिडिओ आलाय का समोर? मग आता एक हा व्हिडिओ कोणी बघायला पाहिजे? निवडणूक आयोगाने बघायला पाहिजे, कारण काल अनिल देशमुखांचं डोकं आपोआप फुटलं. आज पैसे जर वाटतानाचा व्हिडिओ असेल तर हे जादूचे पैसे आले कुठून, कोणाच्या खिशात जात होते? तर आता मी गेलो तर माझ्या तुळजाभवानीच्या दर्शनाला जाताना माझी बॅग तपासली, मग यांच्या बॅगेतले पैसे आणि मग हे दगड तपासणार कोण? तर मला असं वाटतं की निवडणूक आयोगाने याच्यामध्ये कठोर कारवाई केली पाहिजे, नाहीतर निवडणूक आयोगावरती कारवाई करण्यासाठी आम्हाला काहीतरी वेगळा मार्ग बघावा
गुन्हा
गुन्हा दाखल झालाय,
लागेल.
गुन्हा गुन्हा दाखल करण्यात आला विनोद
गुन्हा दाखल झालाय असं समजतं.
नाही, गुन्हा दाखल झाले, गुन्हा दाखल करून आरोपी फरार नाही व्हायला पाहिजे.
तावडे.
कारण असं काही ठिकाणावरनं मला माहिती मिळाली की काल सुद्धा कदाचित हे त्यांच्यातल्या गँगवॉर असू शकेल, कारण काल नाशिकमध्ये यांच्या गटापैकी एक गट पैसे वाटताना काही जण फरार झाले असं ऐक्यू माहिती आहे. माझ्याकडे काही त्याच्याबद्दल पुरावा नाही, पण निवडणूक आयोगाने अत्यंत निपक्षपातीपणाने हे घडलं असेल आणि तुमच्याकडे जर का व्हिडिओ असेल तर त्याच्यावरती कारवाई झालीच पाहिजे, कारण कायदा सगळ्यांना सारखा असेल तर तो यावेळेला दाखला. पहिल्या प्रथम तावडे जर का तावडीत सापडले असतील तर त्यांनी आतापर्यंतची सरकार कशी पाडली आणि कशी बनवली त्याचा सुद्धा पुरावा आहे.